नमस्कार सर्वांना, दीपाली मिनी ब्लॉगमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर मी बनवणार होते मस्त असा चिवडा. तर मुरमुऱ्याचा चिवडा बनवायचा होता. तर मी चिवडा बनवण्यासाठी अर्धा किलो शेंगदाणे आणि पाव किलो डाळवं घेतलं. नंतर दोन मुरमुऱ्याचे पाकीट आणले होते आणि एक किलो भाजके पोहे होते. तर मी हे पोहे सर्व असे चाळून घेणार आहे. तर पोहे चाळले ना की असा कचरा बाहेर निघतो, त्याच्यामुळे हे पर पोहे चाळूनच घ्यायचे. नंतर मी सर्व हे पुड्यामधलं सर्व काढून घेतलं, शेंगदाणे, डाळवं असं म्हणजे तळायला सोपं जातं, त्याच्यामुळे मी असं काढून घेते, म्हणजे आरवळायचं काम नसतं त्याच्यामुळे. नंतर खोबऱ्याचे तुकडे बारीक बारीक करून घ्यायचे मस्त असे चिवड्यामध्ये टाकण्यासाठी. सर्व साहित्य मी काढून घेतलं. नंतर आता मी सर्व तळायला घेते. अगोदर मी मक्का पापडी तळायला घेतली, मक्का पापडी तळून घेते. मक्का पापडी लसूण निसून ठेवला होता. मक्का पापडी तळून घेतली मी आणि मिक्स करून घेते आता मस्त पाटीमध्ये. नंतर शेंगदाणे तळून घेतले. नंतर कढीपत्ता तळून टाकला. नंतर सर्व तळून टाकलं होतं राहिलेलं खोबरं, डाळवं आणि चट लाल तिखट चटणी घेतली, चवीनुसार मीठ घेतलं आणि चिवडा मसाला टाकून घेतला एक छोटी पुडी. आणि आता हा चिवडा व्यवस्थित मिक्स करून घेते. तर बघा असा चिवडा तयार झाला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.